नगरपालिका निवडणुकीमध्ये शिर्डी शहराच्या जनतेनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवर दाखवलेला प्रचंड विश्वास विकास कामांच्या माध्यमातून निश्चितच सार्थ ठरविण्यात येईल. तसेच आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकास प्रक्रियेमध्ये नगर परिषदेची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहणार असल्याचा विश्वास जलसंपदा आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. शिर्डी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली. या निवडणुकीत सर्वानुमते अभय शेळके यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच धनराज कैलास कोते व अब्रार कय्यूम शेख यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते सत्कार करत अभिनंदन करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष सौ जयश्रीताई थोरात, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, भाजपचे ज्येष्ठ नेते राजेंद्र गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की शिर्डीच्या जनतेनं भाजप आणि महायुतीला ऐतिहासिक बहुमत देत भक्कम पाठबळ दिलं. शिर्डी शहरात यापूर्वी देखील सातत्यानं सुरू असलेल्या विकास प्रक्रियेला जनतेनं नेहमीच साथ दिली असून यंदाच्या निवडणुकीत विकास कामांवर विश्वास ठेवून जनतेनं कौल दिला आहे. येणाऱ्या काळात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी समन्वयानं काम करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नगर परिषदेच्या निवडणुकीत मिळालेला हा ऐतिहासिक विजय जबाबदारीची जाणीव करून देणारा असल्याचं नमूद करत त्यांनी सांगितलं की हा विजय पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या लोकहिताच्या निर्णयाचं फलित आहे. शिर्डी शहराला भविष्यात आध्यात्मिक कॉरिडॉर म्हणून विकसित करण्याचं नियोजन सुरू असून याच धर्तीवर विकास कामे राबविण्यात येतील असं देखील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केलं.